काय जीवाला वाटतंय का?
काय वाटतंय का?
तिघजण धरून आणले का तिथं बसलाय, सात गुरं एकल्यानं पाणी पाजली. मनाला नाही जनाला तर थोडं लाजून एखाद्याने एक बाटली तर वाटायची होती की.
माझं माझं म्हणताय, मग डोंबल्यावर घेऊन बसायचं ना. माझं माझं म्हणताय ना, माझं आहे कशाला हात लावायचं नाही, माझं काम करायचं नाही, जिकडे गेलता तिकडे जावा.
हा हा
आ
घर बी माझं आहे, गुरं बी माझी इथे, रान बी माझं आहे, इथं बसायचं बी नाही.
हा बसायचं नाही.
उठान निघा, तुमचं काही नाही ना, उठान निघा.
तुम्ही आम्हाला घालवायलाच बसलाय
सफाईनं रस्ता धरून आला.
म्हणून म्हणलं तुम्ही आम्हाला घालवायलाच बसलाय.
तुम्हाला इथं ठेवून काय करायचं आहे आणि उपयोग काय आहे तुमचा? कामं सांगितलेली होत नाही ती, बोलाय गेले तुमचं म्हणताय ना करा तुम्ही. अरे असं ना तसं मीच करतोय म्हणल्यावर तुम्हाला सांभाळून तर काय उपयोग आहे?
नाही, जिरली पाहिजे चांगली.
माझे जिरवणारे अजून जन्मायचे आहे ती, ते तुला सांगतोय.
नाही नाही, जिरली पाहिजे चांगली. जी असल्या माणसाची जिरली का नाही, जरा चांगली जिरली का नाही म्हणजे कळतंय.
माझे जिरवणारे जन्मायचे आहे ती.
हा कसं जन्माची ते हाय. आज काय गेली नाही बघा, म्हणून शिना पोरांपाशी बसली. पोरं पण माझ्यापाशी येऊन बसली ती. या बघा इकडे शिळेला खायला आणलं, या जाऊन शिना तिघांनी जाऊन खायला आणलं. खाली मोटर पण चालू केली. म्हणलं खायला आणाय गेलोय म्हणल्यावर मोटरचं बटन दाबाव, सगळीच कामं होती ती. पाण्याला आली ती पिकं, म्हणून शिना म्हणलं चालू करून यावं. घरची कामं बघत बघत ती पण काम होतं या.
होय होय होतंय की. फिरायचं कोणी घरची कामं कोणाला करायची?
ह्यांना तर कोण बोलत नाही, आम्ही तिघं पण बोलत नाही.
फिरायला मटण आणून करून खायला झाली की बस झालं बाकी
काय तिघं पण बोलत नाही, पण होऊन बोलायचं, कुचकं बोलायचं, काय पण बोलायचं, तोंडाला येईल ती बोलायचं. कोण बोलत नाही, आम्ही तिघं पण बोलत नाही. मी बोलत नाही किंवा पोरं बोलत नाही ती, कारण की पोरासनी पण कळून चुकलंय आपला बाप कसा बोलतोय कसा नाही, कळून चुकलंय पोरासनी पण. काय हां, पण तुम्हाला कोण बोललं होतं का आता?
तर पोरासारखीच तू ना, ते सांगतोय पोरासारखीच तू.
न बोललं होतं का?
पोरांना घ्यायची जवळ आणि पोराची बोलत नाही ते, मी बी बोलत नाही.
मम्मी ए मम्मी मम्मी
कशाला तुम्ही माझ्या घरात राहताय?
मम्मी बोलू नको त्यांच्या बोलू
हा जागी लेकरं बी घेऊन कुठे जायचं तिकडं मग.
लागलं.
कळल की लेकरं घेऊन गेल्यावर,
निघ, निघ. काय गरज नाही तुझी.
लेकरं लेकरं घेऊन गेल्यावर कळल, लेकरं घेऊन गेल्यावर कळल की काय असतंय काय नसतंय. काय लेकरं घेऊन हे कोण बोललंय का? आणि मटणं तुम्हाला ठेवली नाही म्हणून शिना पोटात दुखायला लागलं काय तुमच्या?
मला खायचं नाही तू आणलेलं काय आणि खात पण नाही, माझ्या पोटात नाही दुखत.
होय म्हणून म्हणलं
तुमचा कोण बाप येऊन काम करायचं आहे काय? सकाळपासून गुराला वैरण नाही, पाणी नाही, एकलाच बसून कुशाला बसताय.
करा की तुमचा आहे. तुम्ही काल काय म्हणला, हात लावायच नाही बाय, माझी मी करतो.
ए बाय माझ्या दारात बसायचं नाही, निघ निघ म्हणलंय मग.
हा काय म्हणला होता? स्वतःहून म्हणताय नाही केलं, न्याट पडलं की बोलताय काय परत?
हाल निघ निघ माझ्या दारात थांबू नको.
आ म्हणून म्हणलं न्याट पडलं की बोलताय काय?
मम्मी बोलू नको त्यांच्यासमोर.
आता कोण बोललं होतं त्यांना? कोण तर बोललं होतं का? आ सवयच लागली नाही कोणी बोलले की भांडायची कुळी काढायची आणि भांडायचं, भांडणाची कुळी काढायची आणि भांडायचं. मटण आणून खाते तुम्ही.
सात गुरं पाणी पाजून झालं 15 मिनिटं, 15 कसं आणि चांगलं 2 तास झालं तिथं बसलाय धरून आणलं.
मला पैसे दिलत का? आ कशा पाय?
हा?
आ काय करायचं आहे काय नेमकं आता तुमचं डोकं धरायचं आहे
माझ्या घरात तुम्ही रात्री मटणच करून का खाल्लं?
का? खाल्लं म्हणजे
तुम्हाला करायचं नाही, काम नाही, धंदा नाही, सगळं माझं आहे, घर बी माझं आहे, मग तुम्ही राहताय कशा पाहिजे इथं?
मग कुठं जायचं?
हा जावा कुठे जाताय तिकडे दररोज? फिरा जावा.
फिरत जावं म्हणजे फिराय गेलती का?
हा मग कुठे गेलती?
आ
कुठे गेलती?
डोळा होता ना का गेलत?
मला डोळा नाही तर मग जाताना पोरं बी घेऊन जायचं, ते पोरं का ठेवली घरी?
नव होतं का गेलत डोळा? तुमच्या जीवावर ठेवून गेलती का पोरं?
हा काय का करना म्हणजे?
तुमच्या जीवावर ठेवून गेलती? आ
काय का करना म्हणजे? तुझ्या बापानं सांगितलंय का नवऱ्याचं ऐकायचं नाही, नवरा म्हणत त्याच्या उलट दिशेनं काम करायचं.
हा हा होय होय, नवरा लय माझा आहे तू नवऱ्याचं ऐकायला.
हा लेकराला वाटलं राहायचं नाही माझ्या घरात अजिबात, तिघांची तुम्ही राहायचं नाही, अजिबात नाही.
आ साजू काय नवरा ना? आम्ही तिकानी राहायच नाही काय? मला बोला की लेकरांना कशाला बोलताय?
लेकरं बी तुला तुझ्यासारखी करायची घेऊन जातो.
का लेकरांना बोलल्याशिवाय चैन पडत नाही वय? आ आधी माझ्या माग होतं ते होतं, पोरांच्या पण माग लागला काय?
पोरांना बी तुझीच कडवडा ये म्हणलं, पोरांना तर का ढिलं सोडणार?
पोरांना कळत नाही काय चुकीचं काय बरोबर काय?
काय कळतंय?
आ
गेलते का कधी? बटन, मोटरचं बटन कुठं आहे दाबायचं माहित आहे का? ती स्टार्टर कुठं आहे माहित आहे का?
माहित नाही का मला? नाही माहित, तुम्हाला सगळं माहित आहे.
हा सकाळपासून मोटर चालू केली, गुरांना वैरण आणून टाकली, तर कंच मोडून टाकली.
आज आली ना माझी मी. अरे अरे अरे, आणि आता चालू करून कोण आले? आमचा बाप आला काय चालू करून?
तुमच्या बाला ती स्टार्टर तर कुठं माहित आहे का? पेटीत कुठं असतो ती? औ नुसतं खोटं बोला, रिटून बोला लावलंय मग काय धरणं.
नाही, सगळं तुम्हीच करताय. तुमच्यासारखे खोटं बोलते ती पटाव म्हणल्यावर दुसरी कशाला नाही ती बोलायची? तुमच्यासारखे बोलणारच आहे ती की आम्हाला नाही येत बोलायला.
होय
पटाव बोलताय चांगलं पटाव काय?
पटावा आपल्याला फिरायला झाला बाद झालं की.
हा फिराय कोण नव्हतं गेलं काय?
औ चांगलं गाड्यात बसून जाताय की.
तुमच्यासारख्यांपाशी माणूस की नाही, तुमच्यापाशी माणूस की नाही काय?
माझ्यापाशी नाही, संपली सगळी.
माझ्यापाशी लय हाय माणूस की, म्हणून म्हणलं तुमच्यापाशी एक नाही माणूस की.
तुझ्यापाशी आहे ठेव तुझ्या उसाला, मला नाही तुझी गरज.
कामाचं नॅट लागलं की बोलताय. आ बोललं नाही तरी होऊन बोलताय की नाही बोललं तरी पोरं घेऊन शिना जा म्हण.
काय तुझं गटोळ नाही, निघायच बघा.
कुठं नाही का
अजिबात माझ्या दारात धरणं धरायचं नाही. मला माझ्यातली कामं करायची नाही की ना, तुम्ही माझ्यात राहायचं नाही.
आता? नव तुम्हाला भांडल्याशिवाय चैन पडत नाही का? आ भांडल्याशिवाय चैन पडत नाही काय?
भांडलं शेवट म्हणजे हा तुम्हाला काय जीवाला वाटतंय का?
काय वाटतंय का?
तिघजण धरून आणले का तिथं बसलाय, सात गुरं एकल्यानं पाणी पाजली, मनाला नाही जनाला तर थोडं लाजून एखाद्याने एक बाटली तर वाटायची होती की.
माझं माझं म्हणताय मग डोंबल्यावर घेऊन बसायचं ना. माझं माझं म्हणताय ना, माझं आहे कशाला हात लावायचं नाही, माझं काम करायचं नाही, जिकडे गेलता तिकडे जावा.
हा हा
आ
घर बी माझं आहे, गुरं बी माझ्या इथे, रान बी माझं आहे, इथं बसायचं बी नाही.
हा बसायचं नाही.
उठा निघा.
तुमचं काही नाही ना, उठा आणि निघा.
तुम्ही आम्हाला घालवायलाच बसलाय.
सफाईनं रस्ता धरून आला.
म्हणून म्हणलं तुम्ही आम्हाला घालवायलाच बसलाय.
आणि तुम्हाला इथं ठेवून काय करायचं आहे? आणि उपयोग काय आहे तुमचा? कामं सांगितलेली होत नाही ती, बोलाय गेले तुमचं म्हणताय ना करा तुम्ही. अरे असं ना तसं मीच करतोय म्हणल्यावर तुम्हाला सांभाळून तर काय उपयोग आहे?
नाही, जिरली पाहिजे चांगली.
माझे जिरवणारे अजून जन्मायचे आहे ती, ते तुला सांगतोय.
नाही नाही, जिरली पाहिजे चांगली. जी असल्या माणसाची जिरली का नाही, जरा चांगली जिरली का नाही म्हणजे कळतंय.
माझे जिरवणारे जन्मायचे आहे ती.
हा, कसं जन्माची येते गरवात लय बोलूनी माणसानं.
हा. चांगल्या चांगल्याच मी जिरवून बसलोय, तुम्हाला तसलं सांगू नको.
होय होय, गरवाची भाषा लय बोलूनी माणसानं. ओंकार कसं आहे?
खाताय चोंद दोन हातरून टाकून पंख लावून झोपताय.
आ
तुमचं कोण काम करायचं काय घेऊन इथं?
कुठं झोपलोय?
हा, काय केलं सकाळपासून तुम्ही?
कुठं झोपलोय?
त्याला बोलायचं काय काम नाही, निबार पोरासनी बोलायचं नाही तुम्ही.
तुम्ही तिघांनी सकाळपासून काय केलं?
काय नाही.
हा,
काय नाही केलं.
मग
मोटर चालू केली नाही आपण
जाऊ करून शिर्डीला खाया आणून उपाशीच होती शिर्डी.
अरे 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 अरे
आता, ती थापा पण त्यांनीच आणले ते. आपण काय केलं नाही, सगळं काय असेल ते त्यांनीच केलंय.
अरे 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 अरे
आपण नुसतं झोपलोय, पंखा लावून बसलो
हा, आपण काय करत नाही, नुसतं झोपतोय आपण.
हा, तुम्हाला काय येतंय? खायचं आणि पंख लावून झोपायचं.
आणि झोपायचं. आम्हाला काय नाही दुसरं, तेवढ्याशिवाय आम्हाला काय नाही.
हा, या अजून एसी पीसी लावून देऊ का? म्हणजे झोप मस्त लागेल का? फिदे दोन चार घेऊन.
आम्हाला नाही ती नको आम्हाला, हाय अशी चांगली लागते आम्हाला.
हा, खायची चांगली लागते ना. हा, काम केल्यावर झोप लागायची नाही परत. चावळत बसायला राहता बरं.
ज्या घरात स्वतःचा बाप नीट नसेल त्या घरात काय कळाच नसते व. स्वतःच्या लेकरासनी जर असं बोलत असाल तुमच्याकडं काय घ्यावं त्यांनी? अपेक्षा तर काय करावं तुमच्याकडं लेकराने?
माझ्याकुठं कायच घेऊ नका, माझ्याकुठं कायच घेऊ नका.
आ न मग अपेक्षा काय करावं बापाकडं?
तुमच्या आईकुंडच घ्या सगळं काय घ्यायचं ते. आईकुंड अपेक्षा कर.
अर्धा दिवसात होय ओंकार?
हा,
मग काय
आ खाऊन खाऊन लय पोट भरली.
आईनं आणलं खायला, आईनं आणली रात्री बोकडाचं मटण आणलं.
छानच होते.
नवरा येईल, नवरा यायच्या आधी बाबा भावाला करून घालू दे, असं काही ज्या भावा डोक्यात मी दगडच घालत होतो.
तुम्हाला घरातली माणसं कळणार ती, मग बाहेरचं पै पाहुणं आल्यावर तर काय कळायचं आहे तुम्हाला? आ?
आज तुझ्या नाते गोत्यातलं कोण येऊ ते ढिल्लच सोडणार नाही.